बिहार तो झाकी है, मुंबई अभी बाकी है असं म्हणत बिहारच्या विजयानंतर भाजपनं नारा दिलेला आहे. एकंदरीत भाजपच्या पारड्यामध्ये ज्या जागा पडताना दिसतायत त्याच्यावरून आता मुंबईमध्ये सुद्धा त्याचा जल्लोष करण्यात आलाय. आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. सुशांत, बिहारचा हा जो एकंदरीत भाजपच्या पारड्यात पडलेला निकाल आपल्याला पाहायला मिळतोय, एनडीएच्या बाजूने लागणारा निकाल पाहायला मिळतोय, त्याचा मुंबईमध्ये कसा जल्लोष?
रीती आपण जर बघितलं असेल तर बिहार निवडणुकांचे निकाल जे आता जे समोर आलेले आहेत त्यामध्ये सर्वात मोठा पक्ष जो आहे तो आता भाजप होताना पाहायला मिळतोय आणि याचमुळे भाजपच्या महाराष्ट्रातील आणि मुंबईच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह जो आहे तो बघायला मिळतोय. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी या ठिकाणी जल्लोष केला आणि या दरम्यान मुंबई अभी बाकी है, बिहार तो झाकी है, मुंबई अभी बाकी है त्या घोषणा भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून देताना पाहायला मिळाल्या. आपण जर बघितलं असेल तर अवघ्या काही महिन्यावर mumbaimahanagarpalika निवडणुका आहेत, त्यासोबत इतर महानगरपालिका निवडणुका आहेत, राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत आणि अशात बिहारचा विजय जो आहे तो भाजप कार्यकर्त्यांना प्रेरणा देणारा आहे आणि याचमुळे कुठेतरी भाजपचे पदाधिकारी जोमाने कामाला लागतील.
सर्वांचे धन्यवाद. सर्वांनी.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे mumbaimahanagarpalika ही भाजपसाठी सर्वात महत्त्वाची आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक जिंकल्यानंतर आता भाजपनं आपलं लक्ष जे आहे ते मुंबई महानगरपालिकेकडे केंद्रित केलेलं आहे. त्यातच आता बिहारचे निकाल आलेले आहेत, त्यामुळे भाजपकडून एक नारा दिला जातोय की बिहार तो झाकी है, मुंबई अभी बाकी है. त्याचा प्रमुख हेच आहे, कारण की मुंबईमध्ये बिहारींची संख्या, उत्तर भारतीयांची संख्या ही सर्वाधिक आहे आणि भाजपचा तो मतदार आहे, त्यामुळे भाजपचा आत्मविश्वास वाढलेला आहे आणि नक्कीच मुंबई महानगरपालिकेवर आपला महापौर बसू शकतो असा भाजपचा विश्वास आहे. आणि याचमुळे आता जो नारा देण्यात आलेला आहे की बिहार तो झाकी है, मुंबई अभी बाकी है.
जी सुशांत, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी.
रिद्धी.
तर आपण बघतोय बिहार तो झाकी है, मुंबई अभी बाकी है असं म्हणत भाजपनं बिहारच्या एकंदरीत विजयानंतर आता नवा नारा दिलेला आहे. आणखी एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, बिहारमध्ये भाजप प्रथमच नंबर वन पार्टी बनण्याचं चित्र सध्या दिसतंय. पंच्याऐंशी जागांवर आघाडी घेत भाजप पहिल्या क्रमांकाच्या दिशेनं वाटचाल करतंय. सत्याहत्तर जागांसह nitishkumar आंचं जेडीयू दुसऱ्या स्थानावर आहे. एकोणतीस पैकी एकवीस जागांवर आघाडी घेत पासवान यांच्या लोक जनशक्ती पार्टीनं सुद्धा स्थान मिळवलेलं आहे. काँग्रेसची मात्र एकोणीस वरून पाच जागांवर घसरण झाली आहे. nitishkumar यांच्या जागा दुपटीनं वाढलेल्या आहेत.